नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी ज्ञानेश्वर चिकणे. आज आहे 11 ऑगस्ट 2025, सायंकाळचे 5:30 वाजलेले आहेत सध्या आता. तर हा अंदाज उद्यासाठी आहे. उद्या सकाळी सकाळी हा अंदाज तुम्ही पाहिल्यावर तुम्हाला म्हणजे पुढच्या कामाचे नियोजन तुम्हाला करता येईल की जेणेकरून अंदाज उद्याच्या सकाळी फवारणी करता देणार आहे. आपण अंदाज देणार आहोत की जे आता सध्या आपल्या शेतकऱ्यांच्या काही उर्वरित शेतकऱ्यांच्या फवारणी राहिलेल्या आहेत आणि तसा पाऊस जो आहे तो पाऊसमान राज्यामध्ये पण कमी झालेला आहे. मग कोणत्या भागामध्ये कमी झालेला आहे किंवा फवारणीमध्ये अडथळा येऊ शकतो का आपल्या अंदाजामध्ये आहे. तर यामध्ये उद्या परभणी जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता जवळपास 80% भूभागामध्ये पावसाची शक्यता नाही, उर्वरित 30-20% भूभागामध्ये पावसाची शक्यता आपण म्हणू पावसाची शक्यता आहे. पण एकंदर जर पाहिलं तर पावसाचं परभणीमध्ये जिल्ह्यामध्ये जवळपास तुरळक ठिकाणीच फक्त पावसाची शक्यता आपण नाकारू शकत नाही. उद्या परभणी जिल्ह्यामध्ये तसे वातावरण आहे. तसेच त्याचबरोबर जालना जिल्ह्यामध्ये ही तीच परिस्थिती की पावसाचं स्वरूप जे आहे तुरळक ठिकाणीच पावसाची शक्यता आहे जालना जिल्ह्यामध्ये. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्येही तुरळक ठिकाणीच पावसाची शक्यता आहे. हिंगोली जिल्ह्यामध्येही तुरळक ठिकाणीच पावसाची शक्यता आहे. एकंदर जर पाहिलं तर जवळपास म्हणजे ह्या भागामध्ये जे जिल्हे सांगितले त्या भागामध्ये जवळपास 60 ते 70% भूभागामध्ये पावसाची शक्यता नाही, त्याच्यापेक्षाही अधिक पाऊस भागामध्ये पावसाची शक्यता नाही. पण ज्यावेळेस आपण शक्यता जास्त स्वरूपामध्ये शक्यता असं केव्हा म्हटलं जातं, जे 70% 60 ते 70% पावसाची शक्यता आहे, पण त्यामध्ये पाऊस त्या ह्याच्या जर 60-70% जर असेल तर त्या भागामध्ये पाऊस म्हणजे त्या जिल्ह्यामध्ये पाऊस पडतोच. पण जे ह्या उद्याचा जो अंदाज आहे त्यामध्ये 60 ते 70% पावसाची शक्यता नाही, म्हणजे उर्वरित फक्त 20 ते 30%च पावसाची शक्यता आहे, म्हणजे तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता आपण असं म्हणू शकतो. तर नांदेड जिल्ह्यामध्ये मात्र पावसाची बऱ्याच ठिकाणी पावसाची शक्यता आहे. नांदेड जिल्ह्यामध्ये जो नांदेड जिल्ह्याचा जो दक्षिणेकडचा भाग आहे, नांदेडपासून दक्षिणेकडचा भाग आणि कर्नाटक तेलंगणा राज्य त्या भागामध्ये मात्र उद्या पण पावसाची शक्यता आहे. मग उर्वरित जो परभणी लागत जे तालुके आहेत त्या भागामध्ये पावसाचं प्रमाण जे आहे कमी असणार आहे. पावसाची शक्यता जी पावसाचं प्रमाण जे आहे नांदेड जिल्ह्यामध्ये उद्या जवळपास व्याप्तीसह जर पाहिलं तर नांदेड जिल्ह्यामध्ये 30 ते 40% भागामध्ये पावसाची शक्यता आहे नांदेड जिल्ह्याच्या. एकंदर 60% 60 ते 70% भागामध्ये पावसाची शक्यता उद्या नांदेड जिल्ह्यामध्ये पण आहे. पण एकंदर पाहिजे नांदेड जिल्ह्यामध्ये या जिल्ह्याच्या तुलनेने थोड्याफार प्रमाणामध्ये जास्त पावसाची शक्यता आहे. तर बीड जिल्ह्याचा जो दक्षिणेकडचा भाग आहे म्हणजे केज, कळंब या भागामध्ये पावसाची शक्यता उद्या पण आहे. त्याचबरोबर धाराशिव आणि लातूर जिल्हा या जिल्ह्यामध्ये सुद्धा पावसाची शक्यता बऱ्याच ठिकाणी उद्या पण आहे. त्यामध्ये मोठ्या क्षेत्रावर सुद्धा पाऊस पडू शकतो. त्यामध्ये भूम, परांडा, तुळजापूर या तालुक्यामध्ये, त्याचबरोबर बार्शी, कुर्डवाडी या भागामध्ये सुद्धा उद्या पाऊस पडण्याची शक्यता आहे. उद्या सोलापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा पावसाची शक्यता आहे उद्या. पण एक सोलापूर जिल्ह्यामध्ये आणि जर पाहिलं आपण तर या जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता आहे, पण सर्वदूर पावसाची शक्यता नाही. ज्यामध्ये लातूर, धाराशिव, बीड जिल्ह्यामध्ये सर्वदूर पावसाची शक्यता नाही. जे तालुके सांगितले आहेत त्या तालुक्यामध्ये पावसाची शक्यता थोडेफार प्रमाणामध्ये जास्त दिसून येत आहे उद्या. अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये सुद्धा पावसाची शक्यता नाही उद्या. तिथल्या सुद्धा शेतकऱ्यांना फवारणीसाठी एकदम योग्य चांगले वातावरण राहणार आहे. तसेच पुणे विभागामध्ये बऱ्याच ठिकाणी म्हणजे पुणे विभागामध्ये जर पाहिलं तर पुणे विभागामध्ये सुद्धा पाऊस कमी होणार आहे उद्या. कमी त्यामध्ये सुद्धा असं तुरळक ठिकाणीच पावसाची शक्यता आहे, सर्वदूर पावसाची शक्यता नाही आहे पुणे विभागामध्ये. तर नाशिक विभागामध्ये आपण पाहिलं आता तर नाशिक विभागामध्ये जर पाहिलं तर नाशिक जिल्ह्यामध्ये तुरळक ठिकाणीच पावसाची शक्यता आहे. धुळे, जळगाव या भागामध्ये सुद्धा अत्यंत तुरळक विखुरलेल्या स्वरूपाचीच पावसाची शक्यता आहे. तिथे सुद्धा पावसाची मोठ्या प्रमाणामध्ये शक्यता नाही आहे. अमरावती विभागामध्ये सुद्धा अत्यंत कमी पावसाची शक्यता आहे, तुरळक ठिकाणीच पावसाची शक्यता आहे. आपण विभागाचं सांगत आहोत की हे व्हिडिओ आपला मोठा होईल याकरता आपण आता अमरावती विभागामध्ये फक्त पूर्ण विभागाचं सांगत आहोत. तिथे सुद्धा असे तुरळक ठिकाणीच पावसाची शक्यता आहे, मोठ्या क्षेत्रावर अशी पावसाची शक्यता नाही. आणि विदर्भामध्ये सुद्धा तुरळक ठिकाणीच पावसाची शक्यता आहे. विदर्भामध्ये चंद्रपूर जिल्ह्यामध्ये मात्र बऱ्याच ठिकाणी उद्या पावसाची शक्यता आहे, गोंदिया, चंद्रपूर या जिल्ह्यामध्ये. पण विदर्भामध्ये जर वर्धा आणि यवतमाळ या जिल्ह्यामध्ये प्रमाण जे आहे थोडेफार प्रमाणामध्ये कमी राहील आहे पावसाचं, कमी म्हणजेच चंद्रपूर याच्या मानाने कमी असेल. तर परवा दिवसा दिवस म्हणजेच बुधवारी 13 तारखेला पण हेच अशीच वातावरणाची शक्यता आहे. त्यामध्ये 13 तारखेला सुद्धा फवारणीसाठी पोषक वातावरण आहे. त्यामध्ये 13 तारखेपर्यंत बऱ्याच शेतकऱ्यांनी म्हणजे उद्या 12 तारीख 12 आणि 13 तारखेला बऱ्याच शेतकऱ्यांनी ज्यांची फवारणी राहिलेली आहे त्यांनी फवारणी करून घ्यायची आहे, कपाशी असेल किंवा अन्य दुसरे पीक असेल. 14 तारखेला मात्र पावसाचे प्रमाण अजून पूर्वेकडून वाढणार आहे. 14 तारखेला नांदेड जिल्ह्यामध्ये आणि विदर्भामध्ये बऱ्याच ठिकाणी पावसाची शक्यता आहे. तर परभणी जिल्ह्यामध्ये 14 तारखेला पावसाचं प्रमाण जे आहे तिथे परभणी जिल्ह्यामध्ये सुद्धा पावसाचं प्रमाण थोड्याफार प्रमाणामध्ये वाढू शकतं, थोड्याफार म्हणजे पूर्वेच्या भागामध्ये किंवा या 2 दिवसाच्या तुलनेने थोड्याफार प्रमाणामध्ये, पण सर्वदूर पावसाची शक्यता नाही आहे. परभणी जिल्ह्यामध्ये सुद्धा किंबहुना 30-40% भूभागामध्ये सुद्धा नाही, व थोड्याफार प्रमाणामध्ये शक्यता आहे. 14 तारखेला बीड जिल्ह्यामध्ये सुद्धा पावसाची शक्यता थोड्याफार प्रमाणामध्ये वाढणार. एकंदर जर पाहिलं तर 14 तारखेला बऱ्याच ठिकाणी पावसाची शक्यता वाढणार आहे या 2 दिवसाच्या तुलनेने. 15 तारखेला त्यापेक्षाही अजून 15 तारखेला त्यापेक्षाही अजून पावसाची शक्यता वाढणार आहे. त्यामध्ये नागपूर जिल्ह्यामध्ये, नागपूर विभागामध्ये, अमरावती विभागामध्ये सुद्धा वाढणार आहे. त्याचबरोबर नांदेड, परभणी, हिंगोली या जिल्ह्यामध्ये सुद्धा पावसाचं प्रमाण जे आहे बऱ्याच ठिकाणी 15 तारखेला पावसाचं प्रमाण वाढणार आहे. त्याचबरोबर अहिल्यानगर या भागामध्ये सुद्धा वाढणार आहे. म्हणजे एकंदर जर पाहिजे तुम्ही 2 दिवसामध्ये तुम्ही फवारणी उरकून घ्या, म्हणजे उद्या आणि परवा फवारणी उरकून घेतलं तर चांगले. आणि 14 तारखेला ज्या शेतकऱ्यांना फवारणी करायची आहे त्यांची फवारणी मात्र लवकरात लवकर सकाळी लवकर आटपून लवकर उरकून घ्या. दुपारच्या नंतर बऱ्याच ठिकाणी पावसाची शक्यता आहे. तर हा झाला आपला अंदाज. तर माऊली चिकणे हवामान अंदाज यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.